नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मतदानाची संपूर्ण प्रक्रिया अगदी शॉर्टकट स्वरूपात म्हणजेच फ्लो चार्टद्वारे आपण एका पेजवर पाहणार आहोत. नक्कीच माझ्या सर्व मित्रांना मतदान प्रक्रिया पार पाडत असताना ही माहिती कामास येणार आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहात निवडणूक प्रक्रियेतील मतदान दरम्यानचा कामाचा फ्लोचार्ट. यामध्ये मी 3 कॉलम या ठिकाणी केलेले आहे. पहिला कॉलम आहे मॉकपॉल फ्लोचार्ट, दुसरा कॉलम आहे EVM ceiling व मतदान सुरू, तिसरा कॉलम आहे मतदान समाप्ती फ्लोचार्ट. याद्वारे आपण अगदी शॉर्टकट पद्धतीने या चार्टची माहिती घेणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम मॉकपॉल फ्लोचार्ट आपण पाहणार आहोत. सकाळी 5:30 वाजेला आपल्याला मॉकपॉल आरंभ करायचा आहे. जे मतदान प्रतिनिधी असतील त्यांच्या समक्ष आपल्याला EVM connection ही जोडणी करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला EVM जोडताना BU VVPATला आणि VVPAT CUला व्यवस्थितरित्या आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपणास VVPATचा नॉब हा उभा करणे आवश्यक आहे, कारण की आपण इकडनं जेव्हा साहित्य घेऊन जाणार आहोत मित्रांनो, तेव्हा हा नॉब आपण आडवा म्हणजे बंद स्थितीमध्ये ठेवणार आहोत. आणि ही तिघांची जोडणी झाल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम VVPATचा नॉब उभा करणे आवश्यक आहे. त्यानंतर CU सुरू करणे म्हणजेच स्विच ऑन करणे. त्यानंतर पुढील प्रक्रिया आहे CUचे टोटल बटन प्रेस करणे. CUचे टोटल बटन प्रेस केल्यानंतर त्या ठिकाणी 0 वोट हे असणार आहे. त्यानंतर VVPATमध्ये 7 चिठ्ठ्या पडणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मॉक पोल घ्यायचा आहे. मॉक पोल घेताना आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्याला 50 वोट देणे आवश्यक आहे. आपल्याला प्रत्येक उमेदवारास वोट द्यावायचा आहे. हे 50 मॉक पोल झाल्यानंतर आपल्याला CU जो आहे त्याचं क्लोज बटन हे दाबायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला CUमध्ये रिझल्ट हे बटन दाबायचं आहे. आणि आता पुढील प्रक्रिया आहे CUमधील 50 वोट VVPATमधील 50 चिठ्ठ्या, आपण दिलेले वोट आणि चिठ्ठ्या यांची पडताळणी आपल्याला करून घ्यायची आहे. पडताळणी झाल्यानंतर VVPATमधील टोटल 57 चिठ्ठ्या म्हणजे आधीच्या 7 चिठ्ठ्या व आपण मॉकपोलच्या 50 चिठ्ठ्या या VVPATमधून आपणास काढून घ्यायच्या आहे. बॉक्स खाली करायचा आहे. बॉक्स खाली झाला याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. आणि या सर्व 57 चिठ्ठ्या ज्या आहेत त्यांवर सर्व चिठ्ठ्यांवर मागे मॉकपोलचा शिक्का आपल्याला मारून घ्यायचा आहे. शिक्का मारून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला CU मध्ये क्लिअर बटन म्हणजेच आपल्याला CRC हे करून घ्यायचं आहे. CRC झाल्यानंतर त्या ठिकाणी 0 वोट आपल्याला दिसणार आहे आणि हे सर्व प्रतिनिधींना त्या ठिकाणी 0 वोट झालेला आहे हे आपणास त्यांना दाखवायचं आहे किंवा घोषणा करायची आहे. त्यानंतर मॉकपोल चिठ्ठ्या काळ्या पाकिटात पॅक करायच्या आहे. त्यानंतर काळं जे पाकिट आहे या चिठ्ठ्या ठेवलेलं त्यामध्ये पिंक पेपर सीलने आपल्याला ते सील करून घ्यायचं आहे. त्यानंतर मॉकपोल प्रमाणपत्र तयार करायचं आहे. पुढील प्रक्रिया VVPAT यामध्ये नॉब आडवा करणे, कारण की आपण आता VVPATचं सीलिंग करणार आहोत. त्यानंतर CUचे स्विच देखील ऑफ करणे गरजेचं आहे. आता आपण पुढील EVM ceiling करणार आहोत. पुढची प्रक्रिया EVM ceiling. या ठिकाणी सेकंड नंबरचा जो कॉलम आहे यामध्ये EVM ceiling व मतदान सुरू याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात प्रथम CU ceiling करावायचा आहे. यामध्ये AB green paper seal आहे, त्याच्याने आपल्याला CU ceiling करायचं आहे. त्यानंतर रिझल्ट सेक्शन जे आहे ते सीलिंग करायचं आहे. रिझल्ट सेक्शन सीलिंग करताना मित्रांनो A वर B चिपकवणे आहे. जे आपल्याला AB green paper seal आहे तो A यावर B हे चिटकवणे गरजेचे आहे. पेपर सीलचा नंबर वर दिसावा हे अपेक्षित आहे. त्यानंतर पुढे रिझल्ट सेक्शन सीलिंग करावायचं आहे. यामध्ये स्पेशल टॅग आपणास दिलेला आहे, त्या बांधणे आणि सील करणे. पुढील प्रक्रिया आहे मतदान प्रतिनिधींच्या सह्या घेणे. या ठिकाणी त्या स्पेशल टॅगला आपल्याला जे मतदान प्रतिनिधी असतील त्यांच्या सह्या आपण करून घेणार आहोत. त्यानंतर ॲड्रेस टॅग याच्यावर देखील आपल्याला त्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. ही झाली पहिली प्रक्रिया. दुसरा आहे VVPAT drop box sealing. जो VVPAT आहे तो बॉक्स आपण सीलिंग करणार आहोत. त्यासाठी देखील ॲड्रेस टॅग आहे, त्यावर मतदान प्रतिनिधींच्या सह्या घेणे आहे. त्यानंतर सर्व सीलिंग झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला सकाळी 7 वाजेला प्रत्यक्ष मतदान सुरू करावायचे आहे. यासाठी आपल्याला VVPATचा नॉब उभा करणे. जेव्हा मतदान आपण सुरू करणार आहोत VVPATचा नॉब हा उभा असणे आवश्यक आहे, म्हणजेच चालू करणे. त्यानंतर CU switch on करणे. पुढील प्रक्रिया आहे CUवर टोटल बटन आपण प्रेस करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला 0 वोट हे डिस्प्ले होणार आहे. मतदान केंद्र अध्यक्षाची घोषणा पत्र भाग 1 यामध्ये मतदार रजिस्टर जे आहे 17A ते प्रमाणीकरण करायचं आहे. वोटर रजिस्टर 17A आहे, त्याला आपण प्रमाणीकरण करून घेणार आहोत. त्यानंतर मतदान प्रतिनिधी समक्ष सकाळी 7 वाजता मतदान सुरू करणार आहोत आणि दर 2 तासांनी मतदान संख्या टक्केवारी कळवणे. जसं सेक्टर ऑफिसरला किंवा आपल्याला जी लिंक देण्यात येणार आहे त्या लिंकवर आपल्याला ही मतदानाची टक्केवारी आपल्याला कळवणे गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा जो कॉलम आहे मतदान समाप्ती फ्लोचार्ट. समाप्त झाल्यानंतर कोणत्या प्रक्रिया करावयाच्या आहेत, आवश्यक त्या सर्व कागदपत्रांवर मतदान अधिकारी व प्रतिनिधींच्या सह्या घेणे. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी. त्यानंतर संध्याकाळी 5 मिनिट अगोदर रांगेत उपस्थित मतदारांना नंबर चिठ्ठ्या जसं मागून नंबर 1 2 प्रमाणे जर आपल्या केंद्रात गर्दी असेल तर आपल्याला मागून 1 2 याप्रमाणे आपल्याला त्यांना 5 मिनिटं बाकी असताना आपल्याला चिठ्ठ्या वाटप करायच्या आहेत. पुढील प्रक्रिया आहे मतदार नसल्यास, जर मतदार नाही आहे तर सायंकाळी 6 वाजता CUचे टोटल बटन आपल्याला प्रेस करायचं आहे आणि आपल्याला 17A आणि CUमधील वोट हे बरोबर आहे का आपल्याला तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर मतदान संपल्यावर आपल्याला CU close button करायचं आहे. त्यानंतर CUमधील वोट म्हणजेच वोटर रजिस्टर 17A मधील वोट हे दोघं जुडायला पाहिजे, हे आपल्याला या ठिकाणी एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर नोंदवलेल्या मतांचा हिशोब 17 क याच्या आपल्याला 7 प्रती तयार करून घ्यावायच्या आहे. त्यानंतर केंद्राध्यक्ष घोषणापत्र भाग 2 यामध्ये 17A छाननी प्रपत्र तयार करून PDF sector office यांना पाठवणे पूर्वतयारी. हे काय आवश्यक नाही मित्रांनो, कारण जर पाठवलं तर अतिउत्तम आहे. त्यानंतर EVM carrying केसमध्ये ठेवून ॲड्रेस टॅगने सील करून घ्यायचा आहे. त्यानंतर केंद्र अध्यक्ष घोषणापत्र, पुढे मतदान संकलन केंद्रावर जाऊन आपणास EVM सोबत जे जोडपत्र आहे ते द्यावायचे आहे. त्यानंतर 6 पाकिटे जे आपल्याला देण्यात आलेले आहे ते देखील आपल्याला तिथे जमा करायचे आहे व 3 नंबर इतर साहित्य असेल ते सर्व साहित्य आपल्याला त्या ठिकाणी हे जमा करावायचे आहे. या पद्धतीने मित्रांनो अगदी सोप्या अशा पद्धतीमध्ये आपल्याला हा फ्लोचार्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो हा फ्लोचार्ट आहे, याची PDFची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे. तुम्हाला जर आवश्यक असेल तर याचं तुम्ही PDF download करून घ्या आणि प्रिंट करून आपल्यासोबत ठेवली तर आपलं जे मतदान प्रक्रियेचं जे काम आहे ते अगदी सोप्या रीतीने होणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.